पाहिजे ही भूमिका घेतल्यानंतर आज जवळपास चार कोटीपेक्षा जास्ती आपले लाभार्थी झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केले मोठमोठ्या घोषणा. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, परंतु त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहिजे ही भूमिका घेतल्यानंतर आज जवळपास चार कोटीपेक्षा जास्ती आपले लाभार्थी झालेले आहेत. आज मला जिल्हाधिकारी सांगत होते, पंचेचाळीस लाख लाभार्थ्यांची नोंदणी झाली आणि जवळपास पंचवीस हजार पंचवीस हजार थेट लाभ आज या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार आहे. आणि बाकी लोकांना आपण त्यांचे लाभ जे आहेत त्यांना स्वतः त्यांच्या ठिकाणी देण्याचं काम करणार आहोत. पहिल्यांदा इतिहासामध्ये अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला. आज लाभार्थी देखील मागच्या बाजूला आपल्या व्यासपीठावर आहे, जे आपण सिम्बॉलिक लाभार्थ्यांना लाभ देणार आहोत. कोणाला घरकुल आहे, कोणाला दाखला आहे, कोणाला शेतकऱ्याला ट्रॅक्टर आहे, कोणाला पॉवर टिलर आहे, कोणाला हार्वेस्टर आहे, कोणाला आपल्या आपली महिला बचत गटाच्या महिलांना लाभ आहे, कोणाला रिक्षा आहे, कोणाला काय काय विविध प्रकारचे लाभ, घरकुलांचे लाभ असतील. आणि म्हणून हे लाभ प्रत्यक्ष देण्यासाठी हा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि म्हणून अडीच वर्षातलं हे आपलं शासन जे आहे हे गेल्या तीन पाव दीड पावणे दोन वर्षामध्ये, अडीच वर्षाचं शासन घरी बसलं होतं, पण हे शासन तुमच्या दारी आलेलं आहे. तुम्हाला लाभ देण्यासाठी शासन आपल्या दारी हा मोठा प्रयोग आपण केला. इतर राज्यांनी देखील याचं अनुकरण करण्याचा निर्णय घेतला. मी जेव्हा जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या बैठका असतात त्यावेळी मला आवर्जून विचारतात, हे शासन आपल्या दारी की आहे? मग तेव्हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम त्यांनी समजून सांगितल्यानंतर त्यांनी देखील त्याचं अनुकरण करणं इतर राज्यांनी सुरू केलं. खऱ्या अर्थाने आज आपण जर पाहिलं तर हे शासन आपल्या दारीमध्ये आज मोठ्या प्रमाणावर आपण आलात. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांचे सर्व सहकारी आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मनापासून आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे कल्याण डोंबिवली यामध्ये मगाशी डोंबिवलीत देखील आपण हॉस्पिटलचं उद्घाटन केलं, मार्केटचं लोक भूमिपूजन केलं. अशी अनेक भूमिपूजन या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून आज एक मोठा विक्रम या ठाणे जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस लाखांपेक्षा जास्ती लाभार्थ्यांची नोंद झाली. कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ, सीओ, महापालिका आयुक्त सगळे सगळे लोक कामाला लागले, सगळे अधिकारी कामाला लागले, कर्मचारी कामाला लागले आणि आपल्या जिल्ह्यातली नोंद जास्तीत जास्त झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करू लागले आणि त्यामुळेच खऱ्या लाभार्थ्यापर्यंत आपला लाभ पोचू लागला. खरं म्हणजे हे सरकार लोकाभिमुख आहे. दीड वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतले सर्वसामान्यांच्या हिताचे, मी आणि देवेंद्रजी पहिले दोघंच आम्ही होतो शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेट पासून आम्ही शेतकऱ्यांच्या हितांचे, सर्वसमावेशक असे सर्वसामान्य माणसाच्या हिताचे निर्णय घेतले. आणि आजपर्यंत जे कॅबिनेटमध्ये आम्ही जे निर्णय घेतले हे सर्वसामान्य तुमच्या जीवनामध्ये बदल घडावा म्हणून घेतले. कुणाच्याही राज्यकर्त्याच्या वैयक्तिक फायद्याचा कुठलाही निर्णय आम्ही घेतला नाही, हे देखील मी या ठिकाणी छातीठोकपणे सांगू इच्छितो. आणि म्हणून अनेक प्रकल्प आज आपले मार्गी लागतायत. आज मुंबईतला अटल सेतू पाहिला, नागपूर मुंबई समृद्धी वर जाऊन ग्राउंड रियालिटी बघून लोकांशी संवाद साधून आपण त्यांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने लोकाभिमुख सरकार म्हणून, आपलं सरकार म्हणून, सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण बोलू शकतो. आज शेतकऱ्यांचे जेव्हा अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट होते त्यावेळी चिखल तुडवत आपण त्यांच्या शेतावर जातो, बांधावर जातो, त्यांच्याशी बोलतो, त्यांचे अश्रू पुसतो. मगरीचे अश्रू आपण ढाळत नाही तर शेतकऱ्यांचे अश्रू आपण पुसतो.